और मैं ये जो मजा है खानदेश वाले उन्हाची लय मस्त मजा मारता है तुम्ही भाषा आपल्या चॅनल सबस्क्राईब करजो बर आता असे चिपका या व्हिडिओ ले की पुर पाहूनच जाजा चाल भाशा म पाय आता व्हिडिओ मी मरी जासू तू सोडी तू गे भाड्या काय जिंदगानी रे भोमई लगिन करू जन पस्ताला रे मी ए पाय बो राजा तू भी नको कर जो रे अरे ते तांदूय निसले की नाही का तसे देतो आहे हा ओ शकुंतले देतो आहे ना थांब ना चल दे लवकर तू या बुद्धीचा पटाका चल ले आने ओ थांब ना

लय मजा येते बनवाय मध्ये अरे भोक तू काही भी बनोय पण मला का काय सांगतोय <laughs> जाय होय बाहेर मर अरे काय तारा साहेब वाले नवरा भेटलाय थंडा अन हा एक बार बोड्या पैदा करून ठेवलाय काय करू मी माया इश्क कोण पुरा औ छोटू छोटू दोन चा रुको रुको तुम भेटते हम लाती काय दिवस आले रे वो काई बौा? शेक काई बौा, काई है है काई का ब काय झालं शांताराम बुवा शेख लोक जळगाव मध्ये चहाची टपरी टाकताय कितले खराब दिवस आले रे भो यायच्यावर हाव ना भो काय सांगतो तुम्हाला मी पण हा शेख आहे ना हा कोणाशी झगडे करत नाही अन्न मोठ्या आवाजात बोलत बी नि बरं लोकांशी का ब का बा आपल्याकडे कसाय माहित तुम्हाला सर्वात पहिले लोक हात साफ करून घेता नंतर विचारता का रे भो मॅटर काय होतं अस का आजो शेक आलाय यानं एक महिना पहिलेच अभ्यास करून घेतला जळगावचा कि काय काय काबनी कसनी कुडी सर्व माहिती अरे ला नाही रे अरे कुडी जाण नाहीयेच बसलाय मी मुल्क में होती वाटत तू यावर आग्या मार चाललेली नाही बा लावू का रे फोर फोन आज तर मला पाहून लय खुश होई ना बो ते आलास वहिनी रोखून ठेवतो जरा तु या जरा गाणे गिने लावू दे बो आपले ऐराणीवाले माझा सोन्याची बावली मला काय झालं रे टेप रेकॉर्डर लय खुन खुन करतो आहे

रिया बाप रे बघ तू यासाठी थँकू थँकू आता मजा आईन काय झालं वहिनी काय झालं त्या बादली चाला नाहिनी चाला ना ते ऐक माय बादली पहिले तू उचल